ऐकूया प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणीपुणे, माधुरी कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दसऱ्याचा सण राज्यभरात उत्साहात साजरा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभरावा विजयादशमी उत्सव उत्साहात. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणातील सहभाग जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं प्रतिपादन. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात बौद्ध अनुयायांचं दीक्षाभूमीवर अभिवादन. आणि अहमदाबाद कसोटीत वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावात संपुष्टात, भारताची सावध सुरुवात. आता सविस्तर बातम्या. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दसऱ्याचा सण काल राज्यात उत्साहात साजरा झाला. अनेक ठिकाणी झालेली अतिवृष्टी आणि पुराचं सावट या दसऱ्याच्या सणावर होतं. मात्र तरीही विविध भागात परंपरेनुसार हा सण साजरा करण्यात आला. तुळजापूरमध्ये पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा पार पडला. नाशिकच्या काळाराम मंदिरात श्रीरामाची पालखी काढण्यात आली. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात काल मावळत्या सूर्याच्या साक्षीनं शाही दसरा उत्सव मोठ्या उत्साहात आणि राजेशाही थाटात झाला. साताऱ्यातही प्रथेप्रमाणे शाही सीमोल्लंघन सोहळा खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. जलमंदिर पॅलेस इथून भवानी तलवारीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. पोवई नाका इथं शस्त्रपूजन होऊन सीमोल्लंघन पार पडलं. यावेळी हजारो सातारकरांनी सोनं लुटत दसरा साजरा केला. लातूर जिल्ह्याच्या शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कळमगाव इथं पुरातन लेणी परिसरातील माता वैष्णोदेवी मंदिरात दसऱ्यानिमित्त मोठी गर्दी झाली होती. शिर्डी इथं एकशे सातव्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त लाखो साई भक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभरावा विजयादशमी उत्सव काल नागपूरच्या रेशीमबाग मुख्यालयात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपस्थित होते. याप्रसंगी सरसंघचालक मोहन भागवत आणि माजी राष्ट्रपती कोविंद यांनी मार्गदर्शन करत संघाच्या कार्याचा, राष्ट्रीय ऐक्याचा आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणात सहभाग घेणं हे जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन यावेळी रामनाथ कोविंद यांनी केलं. तर भौतिक विकासासोबत नैतिक विकासाची गरज सरसंघचालक मोहन भागवत यांनी अधोरेखित केली. गेल्या शंभर वर्षातील संघाच्या वाटचालीचा पाया हा महापुरुषांच्या चिंतनापासून वेगळा नसल्याचा उल्लेख त्यांनी केला. आपल्या भाषणात ते म्हणाले,
स्वामी विवेकानंद से लेकर तो महात्मा गांधी जी, दीनदयाल उपाध्याय, राम मनोहर लोहिया जी तक इन सब लोगों ने इस प्रकार की दृष्टि को सामने रखते हुए कुछ चिंतन दिया है. उसकी तफसील उसके अलग अलग होंगे, परंतु उसकी दिशा एक ही है। संघ का चिंतन नया नहीं है, वो अपनी दृष्टि के आधार पर अपने यहाँ परंपरा से चलने वाला आज तक आया हुआ यहाँ तक चिंतन है। उस चिंतन को लेकर संघ सौ साल से काम कर रहा है। समाज जीवन के विभिन्न आयामों में, संगठनों में, संस्थाओं में, स्थानीय स्तर पर भी, व्यक्तिगत पहल से भी स्वयंसेवक सक्रिय है। समाज जीवन में सक्रिय ऐसे अनेक सज्जनों के साथ भी सहयोग और संवाद स्वयंसेवकों का चलते रहता है। इन सब का जो संकलित अनुभव है उसके आधार पर संघ का कुछ चिंतन है। वो चिंतन आज के कार्यक्रम में आपके सामने रखना ये मेरे भाषण का प्रमुख उद्देश्य है।
राज्यात सर्वत्र काल सकाळी संघाचं शिस्तबद्ध संचलन पार पडलं. नागरिकांनी पथसंचलनाचं जल्लोषात स्वागत करत पुष्पवृष्टी केली. राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती काल देशभरात साजरी करण्यात आली. नवी दिल्लीत राजघाट इथं महात्मा गांधींच्या समाधीस्थळी सर्वधर्म प्रार्थनेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक नेत्यांनी राजघाट इथं पुष्पांजली अर्पण केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही राष्ट्रपिता महात्मा गांधींना आदरांजली वाहिली. आयुष मंत्रालयाच्या वतीनं पुण्यात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी संस्थेमध्ये केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते महात्मा गांधी वेबथॉन या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. राज्यातील विविध महापालिकांनी महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम राबवली. मध्य रेल्वेनंही मुंबईत स्वच्छता मोहीम राबवली. हे प्रादेशिक बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन काल नागपूरमध्ये साजरा करण्यात आला. देश परदेशातून लाखो बौद्ध अनुयायांनी पवित्र दीक्षाभूमीवर सकाळपासूनच अभिवादनासाठी गर्दी केली होती. ऐकूया याबाबतचा वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून.
एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरातील दीक्षाभूमीवर आयोजित मुख्य सोहळ्याला देशभरातून आलेल्या लाखो अनुयायांनी हजेरी लावून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन केलं. दीक्षाभूमीवर संध्याकाळी झालेल्या मुख्य कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भदंत आर्य नागार्जुन सुरई ससई यांनी भूषवलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना धम्मोपदेश दिला. समारंभात भंते विनाचार्य यांनी महाबोधी विहाराच्या एकशे चौतीस वर्षांच्या लढ्याचा उल्लेख करून ते बौद्धांच्या ताब्यात व्यवस्थापनासाठी देण्यात यावं यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. हरियाणा सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजशेखर वृंद्रू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान निर्मितीपासून ते एकोणीसशे छप्पन्न मध्ये केलेल्या धम्मांतरापर्यंतच्या सामाजिक क्रांतीवर प्रकाश टाकला. तत्पूर्वी सकाळपासून कामठी इथं देखील ड्रॅगन पॅलेस टेम्पल परिसरात बौद्ध अनुयायांनी मोठी गर्दी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंदिराला भेट देऊन तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. यावेळी माजी मंत्री सुलेखा कुंभारे यांच्या नेतृत्वात आयोजित सामूहिक बुद्ध वंदना कार्यक्रमात मुख्यमंत्री सहभागी झाले. आकाशवाणी बातम्यांसाठी नागपूरहून मी हेमांगी कुलकर्णी.
दसऱ्याच्या दिवशी राज्यातील शेतकरी संकटात आहे, मात्र शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत करण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दिली. मुंबईतील गोरेगाव इथं शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असंही ते म्हणाले. मुंबईतील शिवतीर्थावरील उद्धव ठाकरे शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत जाहीर करण्याची मागणी केली. ऊसाच्या एफ आर पी सोबत साखरेची एम एस पी जोडल्यास साखर उद्योगाला स्थैर्य येईल आणि शेतकऱ्यांना अधिक दर देता येईल, असं मत राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर इथं व्यक्त केलं. मुंबईत नुकत्याच मंत्री समितीच्या बैठकीत साखर उद्योगासंदर्भातील विविध प्रश्नांवर झालेल्या चर्चेची माहिती देताना ते म्हणाले की ऊसाची एफ आर पीची किंमत गेल्या सहा वर्षापासून वाढत्या उत्पादन खर्चामुळे प्रतिटन सुमारे सहाशे पन्नास रुपयांपर्यंत वाढली आहे. त्या तुलनेत साखरेच्या किमान विक्री दरात वाढ करण्यासाठी एफ आर पी आणि एम एस पी यांना जोडणं आवश्यक आहे. याबाबत राज्य शासनानं केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा, असं मंत्री समितीच्या बैठकीत ठरल्याचं हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं. विजयादशमीच्या मुहूर्तावर नाशिक जिल्ह्यातील उमराणे इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत तसंच खारीफाटा इथल्या रामेश्वर कृषी मार्केटमध्ये कांदा लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. मुहूर्ताच्या बैलगाडीतून आणलेल्या नवीन लाल कांद्याला रामेश्वर मार्केटमध्ये सर्वोच्च पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये तर उमराणे बाजार समितीत सर्वोच्च पाच हजार शंभर रुपये बाजारभाव मिळाला. श्री क्षेत्र गणपतीपुळे संस्थानकडून मराठवाड्यातल्या महापुरातल्या नुकसानग्रस्तांसाठी बेचाळीस लाख रुपये मदत पाठवण्यात आली आहे. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यात आलेल्या महापुरामुळे नुकसान झालेल्यांना मदतीचा हात म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीला एकवीस लाख आणि पश्चिम महाराष्ट्र सेवा भरती या संस्थेला एकवीस लाखांची मदत धनादेशाद्वारे पाठवण्यात आली आहे. पालघर इथल्या श्री शीतलादेवी आणि हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्टनंही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दोन लाख रुपयांचा धनादेश जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांच्याकडे सुपूर्द केला. विख्यात चिंपांझी अभ्यासक आणि शास्त्रज्ञ जेन गुडाल यांचं वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी अमेरिकेत कॅलिफोर्निया इथं निधन झालं. निसर्ग इतिहासकार, जीवशास्त्रज्ञ आणि गुडाल यांचे नव्याण्णव वर्षीय मित्र सर डेव्हिड ॲटनबॅरो तसंच प्रिन्स विल्यम यांनी गुडाल यांना श्रद्धांजली वाहिली आहे. महाकपींच्या अभ्यासातून क्रांतिकारी शोध लावणाऱ्या जेन गुडाल यांचं जीवनकार्य संशोधकांच्या पिढ्यांसाठी अतिशय प्रेरणादायी असल्याची भावना जगभरातल्या मान्यवरांनी व्यक्त केली आहे.
अहमदाबाद इथं भारत आणि वेस्ट इंडिज संघातल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल पहिल्या दिवशी वेस्ट इंडिज संघाचा डाव एकशे बासष्ट धावा संपुष्टात आला. वेस्ट इंडिज संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला, पण मोहम्मद सिराजच्या भेदक गोलंदाजीपुढे त्यांचे फलंदाज खेळपट्टीवर टिकू शकले नाहीत. सिराजनं चाळीस धावात चार बळी घेतले, तर बुमराहनं तीन गडी बाद केले. भारतानं डावाची सावध सुरुवात केली आणि सलामीवीर के एल राहुलच्या नाबाद त्रेपन्न धावांच्या जोरावर पहिल्या दिवसअखेर दोन बाद एकशे एकवीस धावा केल्या. हवामान. कोकण आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. दसऱ्याचा सण राज्यभरात उत्साहात साजरा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभरावा विजयादशमी उत्सव उत्साहात. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणातील सहभाग जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं प्रतिपादन. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात बौद्ध अनुयायांचं दीक्षाभूमीवर अभिवादन. आणि अहमदाबाद कसोटीत वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावा संपुष्टात, भारताची सावध सुरुवात. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.